केदराई ना?
हा, केदराई माता मंदिर.
अं, बघा आता आम्ही आलो या केदराई माता मंदिराकडे आणि आमच्यासोबत आहे आपले निकम दादा आणि वहिनी आणि हे दादा. आता आम्ही पूर्ण फॅमिली आलोय फिरायला केदराई केदराई माता. आता तुम्हाला इकडचं दाखवते मंदिर. चला आता.
मग काय पुढे दुकान आहे आता.
हम्म इथे घ्यावं लागेल ना. वडाचे झाड आहे ना हे?
हं? हा, हे वडाचं झाड आहे.
वडाचे झाड आहे.
हा, वडाचं झाड आहे. आपल्याला काय घ्यायचं असलं ते घ्यायचं. काय हे घेतलं.
एक आता घेतलंय ना.
घेतलं घेतलं.
तळ कुठे आहे? कुठे आहे का तळ?
हा, हे काय तळ खाली तिकडं त्या झाडापाशी, झाडापाशी.
फार मग याच्यामध्ये जंगलातच वाटत हे येतं.
हा, आता हे फरशी बसवली, तेव्हा फरशी पण नव्हती.
हा ना. हा का? मग ते जंगलामध्ये फार हे.
तेव्हा नव्हती फरशी. देव कोणता जंगलातच निघतोय ना. हा, मग डोंगरावर.
हे ही विहीर आहे वाटतं.
हा, ही विहीर आहे.
हा.
प्यायचं पाणी.
देव कोणत्या जंगलातच निघतोय.
हम्म, हे बघ नारळ पुढे. हे बघ, वरती पण एक मंदिर आहे ते.
हम्म. हा.
हा, आता इथं केदराच्या बघा, ते गायच्या मुखातून पाणी पडतं बघा ते. हा, ते गायच्या मुखातून पाणी पडतं हे केदराच्या मुखात.
हे का?
हा, हे तळ आहे का वरती.
आता नारळ फोडायचं.
हम्म.
हे एक मंदिर आहे.
माझे हात पाय धुवून येऊ.
हम्म.
हा, मग कशात बी गं का? हा,
चल.
आपल्याला घ्यावं लागेल बरं का नारळ ते. हा
इथं हातपाय धुवायचे का?
हा, हे का हात पाय धुवायला, आंघोळ करायला. ते आंघोळ घेता ना, आंघोळ केली का वरले कपडे सोडून द्यायचे आणि दुसरे कपडे घालायचे.
हम्म. हा का?
ज्यांना दोष लावेला असला ते कपडे सोडून द्या.
हम्म.
दोष लागला असला.
हम्म. हे का कपडे?
हा.
मी सगळे कपडे आणि कपडे दिसत आहे.
हा.
मग या मावला आहे ते सगळे देवस्थानच आहे, जुनंच आहे हे.
हा.
हा.
म्हणजे सुधरून देत नाही माझं असं आहे ना, असंच बरं आहे.
हम्म.
मी जंगलात आहे ना, ते जंगलातच बरी. माझं असं आहे असं आहे, सगळं मावलायचं खाणं नाही. जुने परसाद म्हणजे जागेतून नाही गेले नाही. जंगलातून गेले हे.
थोडं डोंगर थोडं डोंगर दिसतोय.
आपल्या असं आणि देवीच्या तसे नाही गेले.
हा, नाही, जंगलच आहे ना सगळीकडे.
बस तसं. हम्म.
हे कोणती केदराई? हे पण मग ही पण तीच आहे ना, केदराई माता मंदिरच आहे हे पण.
हा हा रेणुका मातेचं मंदिर आहे ते.
हे रेणुका माता आहे का?
रेणुका माता.
चला चला, उतरा खाली.
हम्म. चला आता.
हे तर इथं थोडंसं ना ह्या इथं लयच घाण दिसते, म्हणजे एवढं साफ केला असतं म्हणजे भारी वाटलं असतं बा. असं मंदिरासमोरच येते ना ते सगळं घाण.
हा, नाही आता ते.
हळूहळू उतरा.
हम्म, आहे हळूहळू चल. द्या माझ्याकडे ते.
येईल काय, हळू उतरा.